नमस्कार, आज थेट मुद्द्यावर येते. बावीस तारखेला, बावीस एप्रिलला काश्मीरमधील पहलगाम येथे जो अमानुष आणि अमानवी हल्ला झाला त्याबद्दल आपण सगळेच अवेअर आहोत. संपूर्ण भारतभर, संपूर्ण जगभर याविषयी हळहळ व्यक्त केली जाते. माझ्या अनेक मित्रमैत्रिणींनी मला डी एम करून सांगितलं की तू याविषयी काही कविता का लिहित नाहीस किंवा एखादा व्हिडिओ का बनवत नाहीस. पण ही घटनाच इतकी भयंकर होती, तो काही क कॉन्टेंट नव्हे की चार गोष्टी ऐकल्या आणि पटकन एखादी कविता लिहिली किंवा स्क्रिप्ट लिहिली. त्यामुळे ते लिहायला जरा वेळ लागला. त्यामुळे आज खूप धीर करून सगळ्या गोष्टी लिहिल्यात, कारण जेव्हा जेव्हा मी लिहायला सुरुवात करायची तेव्हा आतून इतकं वाईट वाटायचं, भयंकर वाटायचं, वेदना व्हायच्या, डोळ्यातून अश्रू यायचे आणि मी ते काही कारणामुळे पुढे लिहूच शकायचे नाही. सो थोडा दिवस थोडे दिवस जाऊन देऊन स्वतःला वेळ दिल्यानंतर मी हे लिहिते आणि त्याला यमक आहे की नाही मला माहीत नाही, पण भावना हंड्रेड पर्सेंट खऱ्या आहेत. तुम्ही त्याच्याशी सहमत आहात की नाही हे तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवालच. जे घडलंय त्यामुळे पहलगाम आपल्या घराच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलंय की काय अशी अनामिक भीती वाटते तुम्हालाही ना? हे सगळे आपल्याही बाबतीत घडलं असतं तर? त्या पर्यटकांच्या जागी आपण असतो तर? आपलाच भाऊ, वडील, काका किंवा आपलंच कुटुंब असतं तर? माझ्यासारखे तुमच्याही मनात हे प्रश्न येऊन गेले असतील, एक नाही हजार वेळा, हो ना? सुदैवाने प्रत्यक्षरित्या आपल्या बाबतीत काही झालं नाही. आपण आणि आपले कुटुंब सुरक्षित आहोत. आहोत का? काही शब्दांची ना आयुष्यभरासाठी भीती वाटते. लाल रंग, धर्म, शांतता, मिनी स्वित्झर्लंड आणि पहलगाम. काय ना की लाल रंग बघितल्याशिवाय आपल्याला वस्तुस्थितीचं गांभीर्यच कळत नाही. रक्ताच्या थारोळ्यात पडलेले मृतदेह, नवविवाहितेचं कायमचं पुसलं गेलेलं कुंकू, तिच्या हातातील लाल चुडा आणि रडून रडून लाल होऊन शून्यात गेलेले तिचे ते डोळे, हे सगळं बघितल्यानंतर आमची सुरक्षा व्यवस्था जागरूक होते. मग आम्ही जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करतो. तोपर्यंत हे आकडे वाढत जातात आणि या आकड्यांमागची हाडामासाची निष्पाप माणसं, त्यांची कुटुंब कायमस्वरूपी उद्ध्वस्त होतात. दोष कसला होता? हिंदू असण्याचा, मृत्यूच्या तावडीतून सुटण्यासाठी अल्लाहू अकबर बोलण्याचा, एका पत्नीने पतीसाठी अकांड तांडव करण्याचा की पुन्हा आमच्या हिंदूच असण्याचा? केवळ हिंदू धर्म म्हणून सरळ येऊन आम्हाला गोळ्या घातल्या जातात. बायकोसमोर तिचं कुंकू पुसलं जातं, मुलीसमोर वडिलांना मारलं जातं आणि खतना झालाय की नाही हे बघायला उघडंही केलं जातं.
हे ऐकून आत्ताही रक्त खवळतंय ना? तळपायाची आग मस्तकात जाते ना? काही नाही, रिलॅक्स. हे फार थोड्या दिवसांसाठी आहे. काय ती सुपर पॉवर आहे ना आपल्याकडे. याआधी काही कमी हल्ले झालेत? मग तो सव्वीस अकराचा असो, संसदेवरचा असो, पुलवामाचा असो, हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी स्पिरिट ऑफ मुंबई किंवा स्पिरिट ऑफ इंडियाच्या नावाखाली पुन्हा जैसे थे. जसं उत्तर आपण उरी हल्ल्याला दिलं ना, तसंच उत्तर या हल्ल्याला सुद्धा द्यायला हवं. नाही नको, नाहीतर भारताच्या शांततेला ते शोभणारं नाही. आणि कशाला हो धर्मबिर्म, आपण रमूयात ना आपल्या जातीपातीच्या लढाईत. भाषेची लढाई तर आहेच सुरू. गावागावांतील सीमांबद्दल आपण भांडत राहू, लढत राहू आणि सीमेपलीकडून ते येऊन धर्म या एका शब्दावरून आपल्यावर बेछूटपणे गोळ्यांचे वार करून पसारही होतील, जसे आत्ता झाले तसे. बरं, ही लढाई हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी नाहीच आहे. तसं असतं तर दहशतवाद्यांच्या तावडीतून हिंदू पर्यटकांना वाचवणारी व्यक्ती पण मुस्लिम होती. सुरक्षित स्थळी पर्यटकांना पोहोचवणारा घोडेचालकही मुस्लिम होता. आणि बाहेरील वातावरण शांत होईपर्यंत आपल्या घरात राहू देणारे, खाऊ पिऊ घालणारे लोकही काश्मीरी मुस्लिमच होते. त्यामुळे लढाई आहे ती सडलेल्या विचारांच्या दहशतवाद्यांची. या हल्ल्यानंतर काश्मीरला पर्यटकांचं येणं बंद होईल व काश्मीरी अर्थव्यवस्था कोलमडून पडेल, या मास्टरमाइंड गेमला काय म्हणायचं? काय करायचं या परिस्थितीत? धर्म बदलायचा? हिंदू आहोत म्हणून गोळ्या खाऊन मरून जायचं? की काही दिवसांनी याचंच रूपांतर राजकारणाच्या एका नवीन भागात होईल, त्यात सामील व्हायचं? सोशल मीडियावर हळहळ व्यक्त करून गप्प बसायचं? दहशतवाद्यांना दोन चार शिव्या घालून शांत व्हायचं? की काश्मीरला जाणं बंद करायचं? की पुन्हा दुसरा हल्ला होण्याची वाट बघायची? ते आले, आपल्याला मारून गेले आणि आता आपण त्यांच्याबद्दल बोलतोय, पण ते आलेच कसे? इतक्या मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी पर्यटक येतात त्या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था कुठे होती? कुठल्या राजकारण्याच्या सुरक्षिततेसाठी बिझी होते की कुठल्या व्ही I पीला अटेंड करत होते? याबद्दल चौकशी झाली? काश्मीरला येणं बंद करू नका, तो आपल्याच देशाचा एक भाग आहे. काही पर्यटक आता तिथे गेलेत सुद्धा, कारण आता जगात जितकी सिक्युरिटी नसेल ना तितकी सिक्युरिटी पहलगाममध्ये असेल. पण पुन्हा तेच ना, काही निष्पाप जीव गेल्याशिवाय आपल्या यंत्रणेला सुरक्षिततेचं गांभीर्यच कळत नाही. या प्रश्नावलीत उत्तर सापडत नाही ते ज्यांच्यावर गोळीबार झालाय त्यांच्या कुटुंबियांचं. अहो, आता कितीही कठोर निर्णय घ्या, लाखो रुपये मदत करा, दिलासे द्या, श्रद्धांजली वाहा, पण त्यांच्या घरातील त्या कर्त्या पुरुषाची जागा कोणतीच मदत कधीच रिप्लेस करू शकत नाही. आणि याच हल्ल्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आता तरी शांततेचं स्पिरिट बाजूला ठेवून कठोर निर्णय घ्या. अहो, केवळ महाराष्ट्रात पाच हजार तेवीस पैकी केवळ एकावन्न पाकिस्तानी नागरिकांकडे अधिकृत कागदपत्र आहेत.
उरलेल्यांचं काय? आपल्याच आसपास अहो असे कितीतरी लोक फिरत असतील, आपल्याला त्याची कल्पना सुद्धा नाहीये. या आकडेवारीनंतर पुन्हा मनात शंकेची पाल चुकचुकली. जे घडलंय त्यामुळे पहलगाम आपल्या उंबरठ्यावर येऊन ठेपले की काय, अशी अनामिक भीती वाटते. तुम्हालाही ना?